नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रावण महिना चालू झाला आहे. श्रावण महिना खूप पवित्र मानला जातो. या महिन्यात आपण केलेले उपाय, सेवा, उपासना कधीच वाया जात नाहीत. त्यामुळे आपण या महिन्यात, श्रावण महिन्यात श्री स्वामी समर्थ महाराजांची काय सेवा करायची आहे हे बघूया. बघा, आपण या महिन्यात स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे आपण पारायणसुद्धा करू शकता. तर आता आपण पारायण कसे करायचे आहे बघा. खूप प्रभावी सेवा आहे. जो महाराजांची निस्वार्थीपणे सेवा करतो त्याला काहीच मागायची वेळ महाराज येऊ देत नाहीत. आपल्या मनात काय चाललं आहे त्यांना सगळं समजत असतं. सेवेमध्ये तुम्ही संकल्प करूनही सेवा करू शकता. आपण संसारी माणसं, आपल्या खूप साऱ्या अडचणी असतात, खूप सारे प्रश्न असतात. कोणाचे लग्न जमत नाही, कोणाला संतान होत नाही, कोणाला नोकरी लागत नाही, तर कुणाला सासरी काही अडचणी असतात, खूप साऱ्या अडचणी असतात. त्यामुळे आपण त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग बघत असतो. तर बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ती आहे आपली स्वामी सेवा. बघा, सकाळी आपल्या घरात गोमूत्र शिंपडून घर स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर आपली देवपूजा करून महाराजांना अभिषेक घालायचा आहे. स्वामी महाराजांना हिना अत्तर खूप आवडतं, त्यांना हिना अत्तर लावायचं आहे. चंदन किंवा अष्टगंध लावून घ्यायचा आहे. धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. वेगळी पूजा मांडायची अशी काही गरज नाही. तुम्ही देवघरात जो फोटो मूर्ती असेल तिथेच ठेवून ही पूजा मांडली तरीही चालेल. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे तुम्हाला 1 ते 21 अध्यायापर्यंत पठण करायचे आहे. पठण करण्या अगोदर जर तुमच्या काही इच्छा असतील, प्रश्न असतील तर तुम्हाला संकल्प सोडावा लागेल. तर संकल्प कसा सोडावा हे आपण पाहूया. संकल्प सोडताना आपल्या उजव्या हातात पाणी घ्यायचं, त्यात थोड्या अक्षदा घ्यायच्या, एक फूल घ्यायचं. महाराजांना तुमचं नाव सांगायचं, तुमचं गोत्र सांगायचं. जर तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र सांगायचं. तुमच्या मनातील प्रश्न सांगायचे, इच्छा सांगायच्या. ते पाणी एका ताम्हणात सोडायचं. ते एखाद्या झाडाला तुम्ही घालू शकता. फक्त ते पाणी तुळशीला घालायचं नाही. संकल्प करताना महाराजांना विनंती करायची आहे, महाराज तुम्ही हे माझ्याकडून पारायण निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. स्वामी महाराजांना एकदा विनंती केली की ते पूर्ण करून घेतातच, मग कोणतीच अडचण येत नाही. स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पारायण करताना वाचनाची एकच वेळ ठेवा. म्हणजे तुम्ही सकाळी पहिल्या दिवशी वाचन केलं तर तुम्ही दररोज सकाळचंच वाचन करायचं आहे. जर तुम्हाला सकाळचं वाचन करायला वेळ मिळाला नाही तर तुम्ही दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून त्या मधल्या वेळेत तुम्ही पारायण करू शकता. बघा, वाचनाला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला स्वामी स्तवन एकदा म्हणायचे आहे. स्वामी समर्थ एक माळ म्हणायची, आपली कुलदेवीची एक माळ करायची. जर कुलदेवीचा मंत्र तुम्हाला तुमचा माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्रसुद्धा म्हणू शकता. तर अशी सुरुवात तुम्हाला करायची आहे. वाचन करताना तुम्हाला आसन घ्यायचं आहे. तुमच्याकडे फुले असतील तर फुलेसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. बघा, खूप साधी सोपी सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुमचे सर्व प्रश्न मार्गी लागतील. एकदा हे पारायण करून जर तुम्ही बघितलं तर नक्की तुम्हाला अनुभव येईल. या वाचनाच्या वेळेस म्हणजे ज्यावेळेस आपण पुस्तक वाचायला बसतो त्यावेळेस आपल्या मनात नको तितके विचार येत राहतात, दिवसभर कामाचे विचार येत राहतात. पण ते सर्व विचार बाजूला सोडून जर तुम्ही मन लावून ही श्रावण महिन्यात सेवा केली तर नक्कीच महाराजांपर्यंत पोहोचेल. दिवसभर आपलं काम करत राहताना श्री स्वामी समर्थ हा मंत्र जरी तुम्ही म्हणत राहिला ना तरीसुद्धा त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. बघा, आपल्या दिवसभराच्या कामात जे कोणते तुम्ही काम करत राहता ते काम करताना तुमच्या तोंडातून एकदा जरी श्री स्वामी समर्थ असं जरी आलं ना तरी बघा ह्याचा हिशोब आहे ना तो महाराजांकडे असतो. आपण केलेली सेवा आहे ना ती कधीच वाया जात नाही, सगळी महाराजांकडे असते. आणि ज्यावेळेस आपली वेळ येईल त्यावेळेस आपल्याला महाराज खूप काही देतात. म्हणजे बघा, आपण एक मागतो तर आपल्याला महाराज इतकं देतात की ते आपल्याला घेतासुद्धा येत नाही. फक्त ते आपल्याला ओळखायला आलं पाहिजे आणि आपण त्यांच्या सेवेत इतकं मन लावून राहायचं आहे का नाही. बघा, कधीच कोणाकडे काहीच मागायची आपल्याला वेळ येत नाही. त्याच्यामुळे हा श्रावण महिना खूप पवित्र आहे. तुम्हाला जमल तसं तुम्ही पारायण करू शकता. जर तुम्हाला पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही रोजचे 3-3 अध्याय वाचन केले तरीही चालेल. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही करा, पण नक्की करा आणि या सेवेचा लाभ घ्या. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण वस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.